नवापूर भाजपा कार्यालय येथे एलईडी स्क्रीन लावत महायुतीचा शपथविधी कार्यक्रम अंतर्गत शहरात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्रीपदी दादा पवार एकनाथ शिंदे यांचा शपथविधी कार्यक्रमाचा महासोहळा मुंबईत आयोजित करण्यात आला होता त्याच अनुषंगाने नवापूर शहर भाजपा कार्यालय येथे शपथविधी कार्यक्रम सोहळ्याचा थेट प्रक्षेपण एलईडी लावून तालुक्यातील नागरिकांसाठी आयोजित करण्यात आला होता यावेळी प्रचंड प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करीत भाजपा व महायुती पदाधिकारी यांनी एकच जल्लोष साजरा केला नवापूर भाजपा कार्यालयासमोर बस स्थानक परिसरात लाईट बाजारे ते फटाक्यांची आतिषबाजी करत जय घोष करण्यात आला देवा भाऊ आगे बढो हम आपके साथ हे भारत माता की जय महायुती व मित्र पक्षाचा विजय असो भारतीय जनता पक्षाचा विजय असो वंदे मातरम अशा घोषणांनी आसमंत दनानून सोडले होते याप्रसंगी भाजपाचे प्रदेश महामंत्री एजाजभाई शेख भाजपाचे नवापूर शहराध्यक्ष दिनेश भाऊ चौधरी महायुती तथा राष्ट्रवादी पक्षाचे माजी शहराध्यक्ष शरद पाटील अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष इद्रिजभाई टिनवाला पठाण जिल्हा कार्यकारिणी सदस्य सौ दुर्गाताई वसावे अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेश सदस्य जाकीर खान भारतीय किसान मोर्चाचे माजी प्रदेश कार्यकारिणी सदस्य बेलजी गावित शहर सरचिटणीस अजयदादा गावित शहर सरचिटणीस पवन दांडवेकर शहर उपाध्यक्ष निलेश देसाई शहर सचिव महेंद्र नेरकर ओबीसी मोर्चाचे जगदीश जयस्वाल भाजपा तालुका उपाध्यक्ष राजाभाई सोनी माजी पदाधिकारी संदीप पाटील केतन पाटील वेलजी वसावे रामचंद्र मिस्तरी माजी शहराध्यक्ष कमलेशभाई छत्रीवाला भाजपा जिल्हा कामगार आघाडीचे दीपकभाई प्रजापत राहुल वळवी राहुल सेगर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी भाजपा प्रदेश महामंत्री एजाज भाई शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले मी एजाज शेख भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक जे घौघवी दिस या विधानसभेच्या निवडणुकीत प्राप्त झाले आहे त्या जा रूपाने मेहनत महायुतीच्या तिघ नेत्यांनी जे केली आहे त्यात देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदेजी यांच्या एक प्रयत्नांनी महाराष्ट्रात आलं आहे त्या रुपाने आज महाराष्ट्राला इतिहासात कोणत्याही पक्षाला एकशे बत्तीस जागा एक हुकुमी कधी मिळाला नाही अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात जे सरकार स्थापन स्थापन झालं आहे त्या सरकारच्या आम्ही अभिनंदन देतो आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रात सुज्राम सुक्रम होईल अशी आशा बाळगतो ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे नवापूर